बंधारे पाच सहा आठ दहा वर्षापूर्वी आमच्या माहितीप्रमाणे आम्ही आता म डिटेल आपल्या देशमुख साहेबांनी वगैरे सगळे ते मंजूर करून वर आणले.
हा. बरोबर. महिमानगड ते दिवडी रस्ता कोणी बांधलाय आणि वडूजकडचा रस्ता कोणी, त्यातलं खरं सांगा.
माझ्या ते पाच वर्षापूर्वी ते जानकर साहेब त्यांच्यातर्फे झालेलं आहे तो कार्य.
तर दीड हजार रुपये आल्यापासून त्याच्यात संसार चाललाय आमचा.
बर. अं, आता आपण दिवडीमध्ये आहोत आणि दिवडीत मला ते एक विजय शिर्के नावाचे jaykumar gore यांचे कार्यकर्ते भेटले होते. त्यांनी रस्त्याची झालेली काही कामं सांगितली, अं, बरंच काय काय बोलले. अं, बंधाऱ्यांचं ते बोलले, बंधाऱ्याविषयी खोटे बोलले, कारण ते बंधारे माझ्या प्रयत्नानेच आले होते. <laughs> जसे आमच्या पांढरवाडीत आले होते तसे दिवडीत आम्ही आणले होते. दिवडी पांढरवाडीतले सरपंच आमचे प्रामाणिक आहेत. ते म्हणतात तुषार खरातांमुळे, लेखी याच्यात त्यांनी प्रचारात ते वापरतात, तुषार खरात यांच्या प्रचारामुळे, अं, तुषार खरात यांच्या प्रयत्नामुळे अं, पांढरवाडीला एवढे एवढे बंधारे मिळाले, एवढे एवढे कामं झाली, असे ते पांढरवाडीतले सरपंच आमचे माझ्या गावचे खरे आहेत, ते खरे बोलतात. अं, त्यांचे नेता जो आहे आमदार, ते खोटं बोलतात. ते बंधारे मीच आणलेत असं म्हणतात, पण सरपंच खोटं बोलत नाहीत, त्यांचे सरपंच खोटं बोलत नाही. पण आता आपण आहोत दिवडीमध्ये, तर दिवडीतले जे सरपंच सरपंच नाही ते विजय शिर्के जे कार्यकर्ते आहेत jaykumar gore यांचे, त्यांनी एकदम फुल कॉन्फिडन्सनं थाप ठोकली. म्हणजे नेत्यांनी बहुधा शिकवलं असेल थापा कशा मारायच्या, की जो जी आर मी स्वतः त्यावेळचे तत्कालीन जलसंधारण सचिव prabhakar Deshmukh यांच्या समोर बसून मी जे बंधारे मंजूर करून घेऊन आणले होते, एवढंच नाही तर भला मोठा जाहीर कार्यक्रम दिवडीमध्ये घेतला होता. कलेक्टर त्यावेळचे अश्विन मुदगल होते, त्यांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम झाला होता आणि त्या बंधाऱ्यांचं भूमिपूजन केलं होतं, बंधाऱ्यांचं कामं सुरू केले होते. बंधाऱ्यामध्ये काय उन्नीस बिन्नीस दिसलं होतं, काय वाळू वगैरे खराब वापरली, तर स्वतः मी तिथं जाऊन ते काम बंद पाडलं होतं. कलेक्टरने ऐकून ते काम बंद पाडलं होतं. एवढंच नाही तर ते वाळू चांगली मिळावी म्हणून त्यावेळच्या कलेक्टरांनी स्पेशल केस, म्हणजे त्यावेळी बंदी होती वाळू उपशावर, तर त्यांनी स्पेशल केस म्हणून आम्हाला आम्हाला म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरना ते सोय करून दिली की बाबा त्यांना ते वाळू मिळावी, त्याचे त्यांनी रॉयल्टी भरून वाळू त्यावेळी स्पेशल केस म्हणून दिलेली होती. तर इतकं सगळं मला माहीत असताना विजय शिर्के फुल कॉन्फिडन्सने थाप ठोकत होते की ते बंधारे आम्हीच आणलेत. आता बाकीचं त्यांनी रस्त्यांविषयी सांगितलं तर ते मला माहीत नाही खरं खोटं ते कुणी आणलेत. ते महिमानगड ते दिवडी रस्ता कुणी बांधलाय आणि वडूजकडचा रस्ता कुणी, त्यातलं खरं सांगा.
माझ्या ते पाच वर्षापूर्वी ते जानकर साहेब त्यांच्यातर्फे झालेलं आहे तो कार्य रस्ता.
म्हणजे त्यावेळेचे ते कॅबिनेट मंत्री होते.
हो, त्याला मंजुरी वगैरे त्यांनी दिली आणि त्यावेळी त्यावेळी झाला तो.
हात खाली करा. हां बरं.
आता हा जे आमच्या गावाचा रस्ता आहे देवडी दरुज, देवडी दरुज हा रस्ता हाच हा आता आमचा पंधरा पंधरा वीस वर्ष झाली जवळजवळ आम्ही असंच चाललोय, वीस पंचवीस वर्षे नाही झाला.
हा, कुठला? हम्म बर. हळूहळू दाखव ना. बर. पंचवीस वर्षापासून रस्ता झाला नाही.
हा असा झालाय, तो कच्चा झाला आणि इथनं पुढे एक पा- चार पाचशे मीटर आहे तो, आणि तिथनं पुढं तर ती पावसाळ्यात आम्हाला चालायच येत नाही.
हा. बर.
दरुजापर्यंत पाच किलोमीटर रस्ता जा म- जवळजवळ तीन किलोमीटर आमच्या हद्दीत, maan तालुक्यातल्या हद्दीत आहे तीन किलोमीटर.
हा. हा. बर.
नंतर हा देवडी पांढरवाडी हा एक अडीच किलोमीटर आहे.
हो.
हे तसेच रस्ते आहेत, आम्हाला पावसाळ्यात कुठेही जाता येत नाही.
बर.
हा आमचा प्रॉब्लेम आहे. हे आम्ही सगळ्यांच्या कानावर घातले.
बर.
आता त्यांनी थोडं काय काम इकडं सुरू करण्याचा प्रयत्न चालला केला आहे त्यांनी.
बर.
एक पन्नास मीटर नाला काढला आणि आता खडी वगैरे.
म्हणजे अं, हे jaykumar gore प्रभाकर देशमुखांचीच कामं हडपतात असं नाही, तर म्हणजे श्रेय, श्रेय घेतात असं नाही, तर ते महादेव जानकरांचेही घेतात.
आता ते पुढचं व- हा, वरचे आता त्यांचं काय असते काय, पण हा रस्ता पूर्वी झालेला आहे पाच सहा वर्षापूर्वी, आणि आता हे नवीन इलेक्शन आल्यामुळे त्यांनी काय काय सुरू केलं इकडं.
हम्म. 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 हा. काय काय खडे टाकायला, फुपाटा टाकायला का डांबर टाकायला, काय टाकतात?
ते अं, तो रस्ता खडी टाका एक म मशीन आलं ते जे सी पी, त्यांनी एक पन्नास मीटर नाला काढला आणि तिथे दोन पायपा वगैरे आणून टाकल्या त्या पाणी जायचे.
हा. अच्छा. बर.
आणि आता आज आणखी चार पाच अं, तिथे खडी टाकलेली आहे.
हम्म.
तसेच आमची स्मशानभूमीची जागा इथं आम्ही घेतली पलीकडं, तर तिथं पण काम त्यांनी आता सुरू केलेलं आहे.
हम्म. बर. बर.
तर ते आता कधी होतंय काय सांगता येत नाही.
मला तर सांगितलं स्मशानभूमी झाली तिथल्या काय लोक.
कुठे झाले अजून बघा ना तुम्ही, तिथं खडी टाकली तिथं बघा तुम्ही, आता फोटो काढून न्या पाहिजे तर.
मग बर.
हा, नंतर तसंच हा रस्ता आम्ही पंचवीस वर्ष आमचा निमा जन्म यात गेला आमचा, धडपडून पडलो आम्ही पन्नास वेळा चिखलात, माणसं ओरडतायत.
अच्छा. हा. हा. बर. अरे बापरे. हा.
तसंच तो देवडी पांढरवाडी तो एक रस्ता आहे, तोही तसाच आहे.
हो, तोही तसाच आहे. म्हणजे का करत नाही जय जय जयभाऊ?
आता काय त्यांचं आपण काय सांगायचं, आम्ही मस्त सगळ्यांना आम्ही सगळ्यांना प्रयत्न करतोय, निवेदनं दिली, आता त्यांनी चालू केले, पण आता कधी होतोय काय होतोय, सगळा पावसाळ्यात प्रॉब्लेम, म्हणजे पावसाळ्यात आम्हाला फिर फिरकताच येत नाही बाहेर, असं प्रॉब्लेम आहे.
हम्म. बर.
इकडं आमच्या निम्म्या गावाची शेती आहे, निम्म्या गावाची, त्या देवडीतून निम्म गाव इकडं आहे.
बर. बर.
तसेच त्या बाजूला तसं
म्हणजे विजय शिर्केंनी सांगितलेली कामं तुमचं म्हणणं आहे की ते ह्यांनी केली तर महादेव जानकरांनी,
ते एक रस्ता जानकरांनी केलाय, दुसरा अजून कुठे सुरू आता सुरू झालेला आहे हा, सुरू कुणीच केलं नाही.
आणि दुसरा? बर. अच्छा.
किंवा आता आमचं ते ह्याचं पाणी अं,
बर. हम्म. बरं, ते बंधारे कोणी केले ते तरी सांगा खरं.
बंधारे पाच सहा आठ दहा वर्षापूर्वी आमच्या माहितीप्रमाणे आम्ही आता मग डिटेल आपल्या देशमुख साहेबांनी वगैरे सगळे ते मंजूर करून वर आणले आणि इथं झाले बंधारे.
हा. हम्म. बरोबर. देशमुख साहेबांमुळेच आले होते आणि ते मीच करून घेतले होते.
हा, त्यांनी दोनशे दोनशे कोटीचं का काय पंच्याहत्तर कोटीचं ब बजेट होतं, जी आर काढला होता.
जी आर काढला होता त्यावेळेला. हो.
हा, ते त्यावेळी झालेले आहेत.
हो.
आता कोण <laughs> काय काय
नाही, मी स्वतः ते टाकून घेतले. तुमच्या गावातले त्यावेळचे कार्यकर्ते सांगतील.
आता तुम्हाला माझ्यापेक्षा जादा माहीत आहे ना, त्यामुळे तुमचं खरं असेल, काय सांगता येत नाही ना.
हा, हो. नाही, प- देशमुख साहेबांनीच आणले ते, आणि मी त्यांच्या समोर बसून ते चेअर मध्ये मी स्वतः फक्त किती चार पाच का सहा होते मला माहित नाही.
हा हा मग तेच. आता
किती होते सुनीलजी?
अहो जवळजवळ सतरा अठरा बंधारे आहेत.
सात बंधारे होते.
हा.
तर हे सात बंधारे जे माझ्या प्रयत्नामुळे प्रभाकर दे- आणि माझ्या विनंतीवरून दिले होते प्रभाकर देशमुखांनी. त्यावेळी तुमच्या देवडीतल्या एकाही व्यक्तीची देशमुख साहेबांशी ओळख नव्हती, त्यावेळी ते करून घेतलेले आहेत.
हां, बरोबर आहे, बरोबर. देशमुख साहेब त्यावेळी सर्व्हिसमध्ये होते.
हा, आणि त्यामुळे मग तुमचं गाव अख्खं देशमुख साहेबांच्या पाठी उभं राहिलं.
हां
कारण एका तडाख्यात म्हणजे कुणालाही तुमच्या देवडीतल्या माणसांना बंधारे द्या असं सांगायला जा जावं लागलं नव्हतं आणि ते बंधारे सात मिळाले होते.
हां झाले झाले करेक्ट करेक्ट.
बंधारे जे अं, ते आमच्या चारगाव जलयुक्त शिवार अभियानाचा तो आम- आपण जे चार गावांनी एकत्र काम केलं होतं त्यातला ते चळवळीचा भाग होता.
तसंच आता हम्म, हम्म. हां, तसं आता हे जे कटापूरचं पाणी निडरपर्यंत आले.
हम्म. हम्म. आणि अजून एका व्यक्तीचा उल्लेख के- केला पाहिजे की अं, स्वर्गीय सुभाष महाराज अं, जे होते तेही आमच्या चळवळीत होते आणि ते देशमुख साहेबांकडे जाताना माझ्याबरोबर नेहमी असायचे.
हां बर बर बर.
तर तर त्यांचंही आपण नाव घेतलं पाहिजे. हा हा हो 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 बरोबर.
ठीक आहे ठीक आहे. ते होते सामाजिक कार्यकर्ते होते, ते अचानक त्यांचं हार्ट अटॅकनं रिझन वगैरे झालं. आता दुसरा विषय आहे, जे कटापूरचं पाणी निडरपर्यंत आले.
हो. हो.
पूर्वी काय त्यांचं खटाव तालुक्यापुरतं आहे असं मर्यादित होतं.
हो.
निडर पण संपूर्ण एरिया तो पाण्याखाली नाही.
हो.
आता हे पाणी जर असं वर इकडं नेलं आणि या मेहमानगड, उकिरडे, दिवडे असं शेरेवाडी आमची, हे त्यांचं पंधरा वीस वर्ष चाललंय, अजून काय कायच नाही त्याचं.
हो. हो. कव्हर होईल.
किंवा त्याचं नवीन स्कीम आली होती तिकडं नवलेवाडीतून.
हो, ते जे आहे ना, ते जे आहे ना तुम्ही म्हणताय पा निडळपर्यंत आलंय आणि ते तिथून पुढे इकडे आणता येईल, ते चंद्रकांत दळवींचं डोकं आहे.
हं.
त्यांनी सर्वे केले होते आणि त्याच्यावर आता जयकुमार गोरेंनी सुरू केलंय की ते माझंच काम आहे.
हा, त्यांनी सर्वे केलं. हा,
तर हा हं.
आता हे आम्हाला आतल्या भानगडी काही माहीत नाहीत, पण ते पाणी इकडं आम्हाला यायला पाहिजे यासाठी पण आम्ही निवेदन वगैरे दिलेले आहेत.
हो.
तर आता कधी येते काय, आणि दुसरी स्कीम त्या नवलेवाडीतून तिथून असं वर पाणी चढून असं आणायचं असं काहीतरी चाललं त्यांचं नवीन ती सर्वे वगैरे झालाय.
बरोबर बरोबर.
मग ते आता येईल त्यावेळी बघू आम्ही काय करायचं ते.
हम्म. बरोबर.
हां, दुसरं काय सांगा आणखी?
बाकी काय अं, शाळा शिक्षण वगैरे यासाठी काय केलंय का त्यांनी जयकुमार गोरेंनी?
काय नाही, शाळा शिक्षणासाठी काय आमची मराठी प्राथमिक शाळा आहे जुनी, का एकोणीसशे चाळीस साली का काय स्थापन झाली ती जुनी शाळा आहे चालली.
हम्म.
तिथं दोन शिक्षक आहेत, तीस एक विद्यार्थी आहेत, चाललंय ते.
बर. बर. आणि अं, पारडं कोणाचं जड आहे?
पारडा तर आम्ही आम्ही सगळे आमची बॉडी राष्ट्रवादीचीच आहे सगळी जवळजवळ.
बर.
आमचं एकवीसला इलेक्शन झालं.
गेल्या व- गेल्या वेळी पाच वर्षापूर्वी कुणाला कुठ- कुणाला मतदान किती झालं होतं तुमच्या गावात?
नाही, आमच्या आमच्या गावातून आमदारकी गेल्या वर्षी देशमुख साहेब उभे उभे राहिले किंवा आता लोकसभेची निवडणूक झाली साधारण त्यावेळी आम्हाला देशमुख साहेबांच्या किती झालं होतं रे, आम्ही त्या म्हणजे त्या ह्याच्यापेक्षा आघाडीवर होतो का सहाशे चोवीस आमच्याकडून मतदान देशमुख साहेबांना झालं होतं.
बर. अच्छा. आणि त्यांना आणि लोकसभेला?
आणि आता त्यांना लोकसभेला आता फिफ्टी फिफ्टी झालेलं आहे ते.
बर.
म्हणजे काहीच कोणीच काय केलं नाही, आम्ही प्रचार वगैरे कोणाचा केला नाही, आम्ही बसलो होतो निवांत, तरी आमचं फिफ्टी पर्सेंट आणि त्यात बी ती हम्म.
हो. नाही नाही ते बरोबर आहे. ते अं, राष्ट्रवादीकडनं काही वाटप कार्यक्रम काही झाला नव्हता, मी ऐकलंय.
हां आणि ती दुसरी पि पिपाणी वगैरे.
आणि आणि अं, त्या ह्यांचा कार्यक्रम लय जोरात झाला होता वाटतं, कमळाचा वाटप कार्यक्रम.
हो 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 ते आता
तो बी इकडं पोचला असेल ना थेंबे थेंबे.
तिथं आम्हाला काय माहित वाट पोहोचलं का नाही तर आम्हाला आम्ही सांगू शकत नाही.
बर. हा.
पण त्यावेळी आमचं पण काय नव्हतं.
हं.
आणि पिपाणीला त्यावेळी एक्कावन्न मतं मिळाली होती का रे, एका हा, फसून गेली.
पिपाणीला किती मिळाले होते? अर फसून गेलेले.
म्हणजे ते चिन्ह द्या- म्हणजे लोकांना माहीत झालं नाही किंवा त्याचा प्रसार हा माहीत बी नव्हता कोण, तर त्याला मतं गेली नाही तर आमची मतं आमची मेजॉरिटी असते इथे.
हो बरोबर. तो पिपाणीचा माणूस बी माहित नव्हता. अह. बर.
हम्म.
अच्छा.
आता एकवीस साली आम्ही निवडणूक लढवली, ते बिनविरोध झाली होती.
हं. बर.
बिनविरोध झाल्यावर परत काय लोकांनी अर्ज वगैरे भरले, परत ती निवडणूक झाली. आम्ही ते अं, निपक्ष म्हणजे अपक्ष निवडणूक लढली होती.
हं.
त्यात आमचे अं, पाच सातपैकी पाच उमेदवार आले आणि ते रा
बर. आता जाऊ द्या जुना इतिहास, आताच वातावरण इथं तुम्ही म्हणताय फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असेल.
फिफ्टीचे आता म्हणजे आम्ही फिफ्टी म्हणजे वाढणार आता ते, कळलं का?
थांबा. बर. अच्छा.
आता वाढणार. आम्ही आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे, आठ दहा दिवस झाले. आता आणखी चार पाच दिवसात आम्ही जोरात काम करणार.
बर. हो बरोबर बरोबर.
आणि
इथं एक जण आलेले आहेत, गाडी बंद करा तुमची. तर आपण यांच्यासोबत सुद्धा गप्पा मारूया. तर अं, हे लाडकी बहीण आहे, अहो, लाडकी बहीण शासनाची, हे तुम्हीच तुमच्याशीच मुलाखत घ्यायची आहे माझी. या या इकडं. तर अं, शासनाचे दीड हजार रुपये तुम्हाला आले का महिन्याचे?
आलं तर
आले ते किती आलेत? मोठ्यानं बोला खणखणीत आपले साथ.
दीड हजार दीड हजार दीड हजार.
दीड हजार आले.
हम्म.
बर. मग अं, चालू किती दिवस राहणार आहेत ते दीड हजार?
काय माहित,
कशासाठी आणली ती योजना?
माहितीच नाही काय.
हा?
काय माहित नाही.
नाही नाही, म्हणजे तुमची लय चिंता आहे सरकारला म्हणून आणली का ते निवडणुकीसाठी आणली?
चिंता लय आहे म्हणून.
तुमची लय चिंता आहे. हा?
<laughs>
हा. हा, बोला की. हा? तर मग अं, हे असलं दीड हजार रुपयाचं तुकडंच टाकलेलं चांगलं का तुमचं शेतीला दर वगैरे दिलेला चांगला, म्हणजे शेतमालाला?
तुकडं टाकलेलं चांगलं.
होय काय?
हम्म.
कसं काय?
ती बरोबर आहे ना.
हा काय? हा सांगा की कसं चांगलं? हम्म.
दीड हजार रुपये मिळते ना महिन्याला, म्हणून चांगलं आहे.
हा बर. आणि त्याच्याऐवजी जर समजा तुमचं कांद्याचा दर, त्याचे दर ल- भरपूर वाढवले आणि त्याच्यातून तुम्हाला जर चांगले पैसे आले तर मग शेतकरी डब्यात गेला पाहिजे, हा गाळात बी गेला पाहिजे, ते चांगलं.
कशाला दर दर नाही तर वाढवायचं. हा हा डब्यात गेला पाहिजे. हो, गाळात गेला पाहिजे.
हा बर.
हो.
तर <laughs> हा? मग अं, हे दीड हजार रुपये पुरतात का? म्हणजे त्यात तुमच्या पूर्ण संसार वगैरे व्यवस्थित होतो का?
तर दीड हजार रुपये आल्यापासून त्याच्यात संसार चाललाय आमचा.
बर. <laughs> हा? अ, नाही नाही, असू दे, बरोबर बोलतायत. बर, मग त्याच्यात अ, दीड हजार रुपयात काय काय तुम्ही आणता?
<laughs>
अ, बोला तर बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हं?
अहो अजून मी बघाय बी गेली नाही आलं ते का काय.
होय का? हा?
बँकेत बी गेली नाही.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.